नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज. मी बालाजी जगतकर, गेवराई येथून. मराठा आरक्षण योद्धे मनोज जरांगे पाटील यांची गेवराईत पहिली घोंगडी बैठक. सरकारला इशारा, आरक्षण द्या नसता जागा दाखवू. बीड जिल्ह्यातील गेवराई या ठिकाणी काल पहिली घोंगडी बैठक पार पडली. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात अजूनही घोंगडी बैठक व्हायची बाकी आहे. याची सुरुवात आज झाली आहे. मनोज जरांगे पाटील या ठिकाणी बोलताना म्हणाले, मी माझ्या समाजाचे दुःख आता पाहू शकत नाही, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यांना आरक्षण द्यावे, नसता त्यांना समाज जागा दाखवील. तुम्ही नाही दिले तर तुमचे एकशे तेरा आमदार नक्कीच पाडणार, असं असे आपल्या खास शैलीतून त्यांनी ठणकावले आहे. मराठा आरक्षण, सगळे सोयरे, शेतकरी कर्जमुक्त, Hyderabad gazette, Bombay gazette, Satara gazette लागू करणे, मराठा कुणबी एकच असा कायदा करणे व शिंदे समितीमार्फत कुणबी नोंदणी शोधणे यासह विविध मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांनी गेवराईत गुरुवारी पहिली घोंगडी बैठक घेतली. यावेळी ते बोलत होते. घोंगडी बैठकीत जरांगे पाटील म्हणाले की हैदराबाद गॅझेट अंमलात आहे. मराठा व कुणबी एकच आहेत. ज्या नोंदी सापडल्या त्यांचे प्रमाणपत्र का दिले जात नाहीत? ई बी सीचे आरक्षण मागितले नव्हते तरी तुम्ही दिले. महाराष्ट्रातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण योजना काढली, मात्र आमच्या मुलींचे शिक्षण राहिले आहे, तेवढे बघा. तसेच दाजीच्या मालाला भाव द्या, असे जरांगे पाटील त्यांच्या खास शैलीत म्हणाले. घोंगडी बैठकीला सकल मराठा बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नवीन बसस्थानक मैदान मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या भाषणासाठी फुलून गेले होते. पहिल्याच घोंगडी बैठकीने रेकॉर्ड मोडले आहेत. इतर बैठकांकडे देखील सर्वांचे लक्ष लागून आहे. काय बोलतात मनोज जरांगे पाटील याकडे संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे. ऐकूयात मनोज जरांगे पाटील यांच्याच शब्दात.
मागतोय त्या द्या. तुम्ही आम्हाला काय देऊ नका.
Call from T V nine Sanjay by Truecaller.
आमच्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या. हेच मराठ्यांचे लोक तुम्हाला डोक्यावर येऊन नसतील, नसता खाली आपणाला सुद्धा मागा पुढे घालणार आहे. तुम्ही आमच्या शेतकरी मायबापाला त्याच्या पिकाला भाव द्या, त्याला पाणी उपलब्ध करून द्या, कायमची चोवीस घंटे वीज द्या. कधीच माझा शेतकरी मायबाप आत्महत्या नाही करू शकत. तुम्ही हे चिल्लर देता कशा? आम्हाला आमच्या आयुष्याचं पाहिजे ते द्या. आम्ही का स्वप्न बघू नये?
काय झालं?
शेतकरी मराठ्यांनी त्याचा पोरगा अधिकारी व्हावं, I P S I S दर्जाचा अधिकारी व्हावं, का स्वप्न बघायचं नाही?
मुंबईसारख्या ठिकाणी माझा महाराष्ट्रातला मराठा समाज गेलाय, त्याने आयुष्यभर हमालीच करायची का? रिक्षा चालवणाऱ्या मराठ्यांनी नाही स्वप्न बघायचं का?
ना मग तिथं तिथं त्यांचा फोन लागत नव्हता, मी कुठून काय करणार?
जीप ट्रॅक्टर चालवणाऱ्या मराठ्यांनी त्याचा लेकर अधिकारी व्हावं स्वप्न नाही बघायचं का? नोकरीच्या क्षेत्रात असणाऱ्या मराठ्यांनी त्याचं लेकरू त्याच्यापेक्षा मोठ्या पदावर जावं हे स्वप्न नाही बघायचं का? आम्ही नेमकं केलंय काय? तुम्हाला आम्हाला त्या प्रशासनामध्ये जाऊ द्यायचं नाही.
ते काय बोलायला?
मराठ्यांनी जे राज्य जगवलंय, सत्ताधारी सुद्धा जगवले, राजकीय पक्षाचे सगळे नेते मराठ्यांनी जगवले. तुम्ही आमच्या लेकराच्या मुळावर का उठलाय? फडणवीस साहेब, आमदार अंगावर घालू नका. तुम्हाला जाहीर सांगतो, तुम्हाला मागात पडाल. मराठ्यांच्या नादाला लागू नका. सगळ्या भाजपाने तुमचे आमदार संपल्याशिवाय मराठे गप्प बसायचे नाही. तुम्ही आमच्या रोषाने राग वाढू नका. आणखीन आमच्या अवकातीवर आम्ही उतरलो नाही. हे मराठे मला दम खाऊ देत नाहीये. मी यांना शांत राहा म्हणून सांगतोय. एकदा जर हे बिथरले तर राज्यात सभा घ्यायचं सुद्धा मुश्किल होते तुम्हाला, सभा घ्यायच्या सुद्धा. तुम्ही नका नादाला लागू मराठ्यांच्या. आम्ही तुम्हाला धमकी देत नाही. मराठ्यांचा नाद लागलेला मराठ्यांनी पूर्ण संपवलेला आहे. तुम्ही आमची कसलीच कदर करत नाही. आरक्षण असलेले ईडब्ल्यूएस तुम्हीच घातलं, न टिकणारे ईडब्ल्यूएस आरक्षण दिलं. तुम्हाला सांगतो, निवडणुका झाल्या की ते आरक्षण उडालंच म्हणून समजा, कारण ते पन्नास टक्क्याच्या वरती गेले. कायदा सांगतोय पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण दिलं पाहिजे. कायदा आणखीन एक सांगतो, जी जात ओबीसी आरक्षणात घालायची ती मागास सुद्धा असली पाहिजे.
अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Exclusive News. परळी शहरातील नवगण महाविद्यालयाच्या प्राचार्यपदी प्राध्यापक डॉक्टर मधुकर आगाव सर यांची नियुक्ती नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे नवगण कॉलेज येथील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व संस्थेचे पदाधिकारी यांनी स्वागत केले आहे.